सोलापूरमध्ये कांग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक, रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या पदाधिकाऱ्यांचा पुढाकार. दोन दिवसांपूर्वी नाना पटोले अकोला जिल्ह्यातील वाडेगाव इथं त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी ठेवलेल्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. संत श्री गजानन महाराजांची पालखी वाडेगाव इथं मुक्कामी होती. नियोजित कार्यक्रमानंतर नाना पटोले यांनी वाडेगावात मुक्कामी असलेल्या संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतले. या ठिकाणी पाऊस असल्याने नाना पटोले हे चिखलातून जाऊन दर्शन घेतले आणि परत जात असताना तेथील त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या पायावर पाणी घातल्याचे अजित पवार गटातील आमदार अमोल मिटकरी आणि बीजेपीच्या वतीने त्यांच्यावर टीका करण्यात येत होती. काही बीजेपीचे कार्यकर्ते सोलापूरमध्ये नानाभाऊ पटोले यांचा निषेध करत याचं प्रत्युत्तर म्हणत सोलापूर जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार विभागाचे जिल्हा अध्यक्ष अप्पू शेख यांच्या नेतृत्वाखाली लिंगायत महासभेचे कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, सोलापूर येथील काँग्रेस भवन प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या फोटोवर दुग्ध अभिषेक करून बीजेपीचा निषेध व्यक्त केला. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव मोहम्मद शेख, रोजगार व स्वयंरोजगाराचे तालुका अध्यक्ष सोमनिंग देशमुख, माजी उपसरपंच तुकाराम भडकुंबे, कारकलचे उपसरपंच सिद्धाराम हंजगी, माजी उपसरपंच अप्पासाहेब देशमुख, प्रगतशील शेतकरी लालासाहेब मुल्ला, चंद्रकांत गुडेवाडी, ग्रामपंचायत सदस्य महालिंगप्पा बिराजदार, ठाकरे गटाचे युवा नेते संगप्पा कोरे, चंद्रप्पा ओंकार स्वामी, युवा नेते अनिल हलकट्टी, कासिम शेख जिलानी मुजावर, युवराज भडकुंबे, समाधान पवार यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
प्रदेश काँग्रेस कमिटीचे नानाभाऊ पटोले यांना परवा दिवशी बी जे पीचे लोक त्यांच्या प्रतिमेला चिखलात लोळवले होते, त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय. आम्ही आमच्या काँग्रेस सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं आम्ही त्याला दुग्ध त्यांना त्यांच्या प्रतिमेला दुग्ध दुग्ध अभिषेक केलेला आहे. त्यामुळे त्यांना दुधाने अभिषेक केले तरी कमीच आहे. ते आमचे लहान लहान मोठ्या कार्यकर्त्याला घेऊन सामावून घेऊन जाणारे आमचे असे नेते आहेत नानाभाऊ पटोले. भावी मुख्यमंत्रीच्या रूपाने मी त्यांना बघत आहोत. नानाभाऊ पटोले तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नानाभाऊ पटेल तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.